बिबट्याचा शोध घेण्यासाठी लावण्यात आलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात अनाहूत पाहुणा तरस हा कैद झाला आहे. तळोदा तालुक्यातील दलेलपूर गावात गेल्या आठवड्यात बिबट्याने एका नवजात बालकावर हल्ला केल्यानंतर भीतीचे वातावरण निर्माण झाले. या घटनेनंतर वन विभागाने बिबट्याला पकडण्यासाठी विविध उपाययोजना केल्या. बिबट्याच्या हालचालीवर लक्ष ठेवण्यासाठी गावात ठिकठिकाणी पिंजरे व ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले. मात्र बिबट्याऐवजी कॅमेऱ्यात तरस कैद झाल्याने नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. दलेलपूर येथे रखवाली करणाऱ्या कुटुंबावर बिबट्याने हल्ला करत 11 वर्षीय अनिल तडवी यास ठार केले. या घटनेला आठवडाभर उलटला. 8 दिवसापासून बिबट्याचा शोध घेत असलेल्या वनविभागाला बिबट्याचा शोध लागला नाही. त्यामुळे कदाचित बिबट्याने परिसरातून पळ काढला असावा असे गावकऱ्यांना वाटले. मात्र बिबट्याच्या शोधात असलेल्या वनविभागाला तरस एका ट्रॅप कॅमेऱ्यात कैद झाला आहे. त्यामुळे बिबट्यासोबतच इतर वन्य प्राणीही या परिसरात फिरत असल्याच्या या घटनेतून स्पष्ट झाले आहे.